मी सुरेश कळमकर, राहणार मोहाडी, तालुका दिंडोरी. मागच्या काही दिवसापासून झालेल्या पावसाचे नुकसानी किंवा त्याच्या अगोदर सप्टेंबर महिन्यामध्ये फार मोठं नुकसान झालं. ज्या सप्टेंबरच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्यामध्ये छाटलेल्या बागा त्यांना माल निघून जिरून गेले किंवा कूच झाली, हा एक झाला. त्याच्यानंतर ऑक्टोबरच्या दुसऱ्या हप्त्या पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्यामध्ये दव पडणं किंवा धुकं येणं याच्यामध्ये पण भरपूर बागा कुजल्या, जवळपास ते पंचवीस ते तीस टक्के ते नुकसान आहे. आणि आता गेला पच चार आणि पाच तारखेला झालेल्या पावसामध्ये अठ्ठावीस तीस एम एम पाऊस झालाय. इथं मॅन्युअल वेदरमध्ये अठ्ठावीस एम एम पाऊस दाखवतोय. इथं याच्यामध्ये ज्या वेदर स्टेशन आहे त्याच्यामध्ये सव्वीस एम एम दाखवतोय आणि शासनाचा तर वेदर स्टेशन कुठे ते माहीत पण नाही. अशा याच्यामध्ये ह्या झालेल्या नुकसानी एकाही बाजूला पाऊस पडतो, जिकडे वेदर शासनाचा आहे तिथं पाऊस पडत नाही. झालेल्या नुकसानी ह्या समजत नाही. याच्यासाठी शासनानं निश्चितच एक कमिटी असावी पाहिजे. कृषीचे काही लोक किंवा दुसऱ्या विभागाचे काही लोक, काही शेतकरी, वरिष्ठ शेतकरी किंवा द्राक्ष बाजार संघाचे काही संचालक किंवा अध्यक्ष यांना घेऊन त्यांचे पंचनामे करून त्या माणसाला निश्चित त्याची मदत मिळायला पाहिजे असं मला वाटतं. दुसरा मुद्दा पीक विम्याच्या बाबतीत आमचे अध्यक्ष कायम सांगतात, कैलास भोसले, का तुम्ही जसे बाकीच्या पिका पिकांना एक रुपयात पीक विमा देता तसे आम्हाला द्राक्षाचे आम्ही हजार हजार रुपये द्यायला तयार आहे. तुम्ही आम्हाला पीक विमा द्या. जे बी फळं असतील, द्राक्ष असेल किंवा इतर फळं असतील, त्यांना पण क त्याच्यामध्ये कव्हर करा असं आमचं मत आहे आणि निश्चितच ते मांडलेलं आहे. बहुतेक अजितदादांनी त्या मागच्या वेळेस त्यांनी कबूल केलं आहे का शासन स्थापन झाल्यावर आपण निश्चित त्याच्यावर मार्ग काढू किंवा तुम्हाला निश्चितच ते देऊ असं त्यांनी आम्हाला त्यावेळेस आश्वासन दिलेलं आहे. आता ह्या दरच वर्ष दरवर्षीच होणारे पाऊस आहे. माग दोन वर्षापूर्वी गारा झाले, इथंच आमच्याकडे तुम्ही लोक आले होते, त्या गारांनी क्रॉप क्रॉप कव्हर असल्यामुळे तिथं एक प्लॉट वाचला होता. तर हे क्रॉप कव्हर त्यांनी निश्चित ज्याला मागेल त्यांना द्यायला पाहिजे. मागे भुसे साहेबांनी कृषी मंत्री असताना त्यांनी आम्हाला शंभर एक हेक्टरवर प्रायोगिक तत्वावर दिलं होतं. आमचं असं म्हणणं आहे का शंभर हेक्टरपेक्षा ज्याला लागल किंवा जे आर्लीमध्ये करतात ज्यांचं नुकसान होतं अशा लोकांना ज्याची मागणी असेल त्याला क्रॉप कव्हर द्यायला पाहिजे असं आमचं ठाम मत आहे. आणि आणि त्याच्यावर निश्चित टक्के त्याला सबसिडी द्यावा, थोडेफार पैसे आमच्या दहा वीस टक्के आमच्या शेतकऱ्याकडून घ्यावा, बाकीचे सबसिडी द्यावा, तो एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा व्हरायट्या, व्हरायट्यासाठी शासनानं आम्हाला चालना द्यायला पाहिजे. ज्या व्हरायट्या बाहेरून येतात त्या बिगर पेटंट असतील किंवा पेटंट असतील त्यांना पावसाने किंवा ह्या वातावरणाने काही नुकसान होत नाही, अशा व्हरायट्या आणण्यासाठी आम्हाला निश्चित प्रोत्साहन दिलं पाहिजे असं आमचं ठाम मत आहे.